हॅलो फ्रेंड्स, मी Aarti तुमचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मकर संक्रांती. इंग्रजी महिना चालू झाला की जो मोठा सण येतो त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. हा सण हळदी कुंकू देऊन किंवा पतंग उडवूनही साजरा केला जातो. त्याचप्रमाणे ह्या दिवशी सुगड पूजनही केले जाते. ह्या दिवसात शेतामध्ये जे धनधान्य पिके घेतली जातात त्या सर्व पिके ह्या घाटामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. त्यालाच ओस असे म्हणतात. वसवासिनी त्याच ओशाने एकमेकींना ओवसतात. त्यानंतर आम्ही आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता त्यासाठी गेलो होतो. तर वाण आणले होते आम्ही, ते एकमेकींना दिले आणि त्यानंतर तिथे आम्ही नाश्ता करण्यासाठी शेवपुरी ठेवली होती. तर सगळ्यांनी शेवपुरीही खूप आनंदाने एन्जॉय करत खाल्ली. आणि त्यानंतर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे गेम्स खेळलो. तर काही महिला त्या गेम्समध्ये जिंकल्याही, त्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशनही केले आणि खूप आनंदी सर्व महिला झाल्या होत्या.